नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे पावणे चार एकरची जागा आहे, वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे, डांबरी रोड टच आणि कमीत कमी दोनशे फूट रोड फ्रंटेज असलेली ही जागा आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे, पाण्यासाठी विहीर या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. अशी ही जागा आहे, खूप सुंदर लोकेशनला जागा आहे. ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जमीन आहे. या जागेचा मुख्य जो उपयोग आहे तो तुम्ही या ठिकाणी ॲग्रो टुरिझमसाठी करू शकता किंवा या ठिकाणी एखादा फार्म हाऊस बांधू शकता किंवा एन ए प्लॉटिंगसाठी सुद्धा तुम्ही या जागेचा उपयोग करू शकता. या जागेमध्ये आता सध्या पन्नास ते साठ हापूस आंब्याची मोठ मोठाली झाडं, लागती झाडं आहेत, तसेच काजूची झाडं अवेलेबल आहेत या जागेमध्ये आणि सपाट प्लॉट आहे. ही जागा मुख्य जो कोल्हापूर रत्नागिरी जो हायवे आहे, समृद्धी महामार्ग आहे, त्या समृद्धी महामार्गापासून आतमध्ये दीड किलोमीटर आतमध्ये ग्राम ग्रामीण भागामध्ये ही जागा आहे. खूप चांगल्या लोकेशनला जागा आहे. या ठिकाणी कमर्शियल तुम्ही कोणताही व्यवसाय या ठिकाणी करू शकता, शेतीविषयक व्यवसाय या ठिकाणी करू शकता, काजू फॅक्टरी या ठिकाणी करू शकता किंवा मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी तुम्ही या ठिकाणी करू शकता. कारण या ठिकाणी कच्चा माल मोठ्या प्रमाणात संगमेश्वर तालुक्यामध्ये काजूचा कच्चा माल असेल, आंब्याचा कच्चा माल तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेटतो. त्या हिशोबाने या ठिकाणी तुम्ही शेतीविषयक पूरक व्यवसाय या ठिकाणी काजू फॅक्टरी किंवा आंबा मँगो पल्प ज्यूस फॅक्टरी या ठिकाणी करू शकता. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा आहे. या जागेचा उपयोग तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलाच आहे आणि चांगल्या शुद्ध हवामानामध्ये ही जागा म्हणजे चांगल्या क्लायमेटमध्ये या ठिकाणी ही जागा उपलब्ध आहे. प्र आमच्या ह्या संगमेश्वर तालुक्यामध्ये पोल्युशन म्हणजे जास्तीत जास्त प्रदूषण नसलेला हा आमचा भाग आहे आणि मेन म्हणजे समृद्धी महामार्गापासून असलेली ही जागा जवळपास असलेली जागा आहे, त्याच्यामुळे कमर्शियल दृष्टिकोनातून ही जागा नक्कीच उपयोगी आहे. या जागेचा उपयोग तुम्ही एन ए प्लॉटिंगसाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. जागा मालकाने या जागेची किंमत चौपन्न लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये थोडंफार निगोशिएशन कमी जास्त करून दिलं जाणार आहे. तर नक्कीच मंडळी या प्लॉटला व्हिजिट करा. आमचे व्हिजिट चार्जेस प्रति प्लॉट अडीचशे रुपये आम्ही चार्जेबल करतो. तसेच प्लॉट खरेदी केल्यास तुमच्याकडून दोन टक्के कमिशन चार्जेबल राहील. तर नक्कीच मंडळी अशा प्रकारचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच एकदा भेट द्या. तर नक्कीच मंडळी पुन्हा व्हिडिओ अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद, thank you. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तसेच ही जागा मंडळी ही शेतीची जागा आहे. जर जे लोक जागा विकत घेण्याचा प्रयत्न करत असतील, कमी लो बजेटमध्ये जागा विकत घेण्याचा प्रयत्न करत असतील आणि त्यांच्याकडं फार्मा सर्टिफिकेट नसेल, शेतीचा दाखला नसेल, तर तो सुद्धा दाखला तुम्ही या ठिकाणी माझ्याकडून करून घेऊ शकता. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागेला व्हिजिट करा. तसेच लवकरात लवकर माझ्या या यूट्यूब चॅनलला भेट देऊन ही जागा व्हिजिट करा. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you.